वाघायचं काय लाभ?
हा ना.
हा, कुठे आहे मग?
आता मुंबईला गेलो मी.
का म्हणून रे?
मग काय काय इथं करल्यात?
मुंबईला जाऊन काय करतो?
मुंबईला धंदा टाकला, धंदा.
धंदा मोठा?
हा. मग
काय हॉटेल बिटेल टाकलं का?
हा, ते कोण काम करतं हॉटेलाचं?
नाही का?
त्याच्यापेक्षा मोठा धंदा टाकला.
कपड्याचं?
हा, कपड्याचं कोण फाडीत बसत ते कपडे? अहो, त्याच्यापेक्षा मोठा धंदा टाकला.
म्हणजे कपड्याच्या दुकानावाले नाही कपडे फाडीतच का?
मग काय?
असं आहे का? धंदा कोणता टाकला मग तो?
धंदा अहो लय मोठा टाकला मी.
हा. मोठा चांगला झाला.
भंगाराचा.
हा,
भंगाराचा.
भंगाराचा धंदा.
मग
मग आता त्याच्यामध्ये काय विशेष काय? चांगला धंदा आहे तो पण.
अहो, चांगला पाहिजे.
धंदा कोणचा असो पण फक्त मनापासून करायचा तो, आहे की नाही?
हा. मग मन लावून.
मन लावून करायचा, आहे की नाही? हा, बर मग.
अहो, पंधरा रुपये किलोवर घ्यायचं, तिकडं पन्नास रुपये किलोवर विकायचं.
हा, चांगला आहे. डोकं डोकं चांगलं आहे तो.
भरपूर धंदा केला.
लय धंदा केला पहिल्या वर्षी बाबांदाच्या रेषेवर.
पहिल्या वर्षी एक गुंठा जागा घेतली मुंबईत. हा.
चांगलं झालं मग.
मग एक गुंठा जागा घेतली.
हम्म? मुंबई शहरात. बर मग.
दुसऱ्या वर्षी धंदा केला.
मन लावून.
हा.
हा, शबास.
मन लावून धंदा केला. तिथं बंगला बांधला.
एका जागा घेऊन
हा, त्या एका गुंठ्यात.
लई डेअरिंग केली तो.
मग
हा, अरे संगमनेरमध्ये बंगला बांधायचा लय अवघड झालंय आता.
लय अवघड, पण मी मुंबईत बांधला.
तो मुंबईमध्ये बांधला म्हणजे तुला मानावं लागेल मग तो, आहे की नाही?
मग
बर मग.
अहो, तिसऱ्या वर्षी धंदा केला.
शबास.
जोडीदार भेटलंय, म्हणे भाऊ लग्न करतो का?
हा, कोणाचं?
माझं हो.
मी म्हणलं तुमच्या पोरायचं का ते.
अहो, पोरं तरी माझं.
असं आहे का?
मग
अहो तुमची चुकी नाही त्याची नाही.
हा हा,
ह्यो ना लग्नाच्या डावातून जायपर्यंत गावात फणतोसाने हिंडत होता.
असं आहे का?
याला सारे गावातले लोक नाव ठेवायचे, भावन ठेवायचे, पाहुणे रावळे ठेवायचे.
हा हा,
पण याचा एक लहानपणचा जोडदार मुंबईला होता.
बर.
तो दिवाळीला आला, म्हणे "ए, अरे तुला कोणीच चांगलं म्हणत नाही, नुसतं हिंडतो म्हणे इकडे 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 बिल आटकीत जाय घरी जाय दाब्यो आहे का नाही.
हा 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 हा, बर. हा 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 हा, मग
त्याच्यामुळे म्हणे चाल माझ्या संग मुंबईला येवं, तुला नाव ठेवत तेव्हा तुला असं चांगल्याला कोणी पुरी द्याय ना.
हा हा,
आणि आता तो आता विषयच नाही, चाल म्हणे माझ्या संग येवं बिन तेव्हा.
गेला नेलं का?
मग याला मुंबईला नेलं, लावलं धंद्या पाण्याला.
बर. हा हा
मग वर्षभर धंदा केला, जागा घेतली, वर्ष दोन वर्ष धंदा केला, परत बंगला बांधला, परत वर्ष दोन वर्ष धंदा केला, पैसा साचवले, मग केलं लग्न.
हा, बर. हा, तवर ये.
पण हे ढवळे झाले ना तो
हा,
अय, आता शिक लग्नाच्या वय चालू आहे.
तवर.
तुझा लग्नाच्या वयात आला म्हणतो.
हा, काय? हा का?
मग
हा हा, बरं जाऊ दे.
हा मग तुला पाच कलर लागते.
हा, मग लग्नाला नाही बोलवलं आम्हाला तुम्ही?
लग्नाला काय ते गावाला घेऊन आलतो पत्रिका.
हा, कधी आलता?
मग आलतो.
हॅलो, कधी येताय इकडं?
काय ना खोटं सांगावर आला
अहो आलतो,
अहो कधी येताय म्हटलं?
होता मग रे?
आलो होतो. मग अशी अं, पत्रिका घेऊन आलो, म्हातारी दारात बसेल होती तुमची.
कोणची? बर.
तिला विचारलं म्हातारीला, म्हणलं आजी आनंदराव कुठे आहे?
हा हा, बर.
म्हणजे भाऊ तुला माहित नाही झालं?
हा हा,
अहो म्हणे तो कालच वारला.
काय काय?
म्हातारी म्हणे तुला माहित नाही झालं का?
हा बर.
मी म्हणलं काय झालं?
हा.
मारतील ना.
म्हणे आनंदराव कालच वारला.
आनंदराव काल वारला का? माग सारखं. ए, आनंदराव वारला?
हा.
खरंच वारला?
म्हणली म्हातारी.
इकडे ये, इकडे.
खरंच मार.
आनंदराव वारला?
अहो मग मी ऐकलं ते सांगितलं.
नाही नाही, आनंदराव वारला.
हॅलो.
मला काय माहिती.
अरे आनंदराव म्हातारी म्हणली असेल तो वारीला गेला, वारीला.
हा, म्हटलं तू इथून गेली म्हटलं त्या दिवशी, म्हटले परत फोन करायचं लक्षात नाही
वारीला मी
हा.
राहिलं. ये संध्याकाळी.
तेच ऐकलं म्हातारी म्हणली ती.
काय काय?
हो चालेल, मम्मीला आणि त्यांना पण घेऊन ये.
मग आनंदराव वारीला गेला
हं?
हा.
वारीला.
हा, कपडे ठेवायचे नाही अंगावर तो.
अहो, तुम्ही त्याला एवढं मारी जाऊ नका हो.
मग
अहो, तो आज अंडरपॅन्ट नेसून येईल नाही.
होय. तुला पाहिलं?
हा
म्हणे लय फाटतं, म्हणे मार खाऊ.
हा लय फाटल्या.
हा, दररोज पोरं खातो ना. हा बरं जाऊ दे. लग्न झालं ना तुझं?
हा लग्न झालं.
बायको संग कोणाचं?
नाही कुत्री संघ. काय बोलायचं विचारते का काय तुम्ही?
अरे तसं नाही,
अहो गड्याचं लग्न बाई संघ.
तुम्ही शहरात राहत्या, आम्ही खेड्यात राहतो, फरक आहे ना.
हा. गड्याचं लग्न बाई संघ, बाईचं लग्न गड्या संघ.
हा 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 बर.
जर गड्या गड्यात लग्न झाले असते तर माडावर येल गेला असता का?
मांडावर येईल नसता गेला. नाही, खरं आहे, बरोबर आहे ना.
मग
हा, चांगलं झालं. बरं लग्न झालं ना?
मग
कुठं जायचंय हो?
बायको कोणाकडे?
बायको
म्हणजे तुमच्याकडे का तिच्याही बापाकडे ते विचारलं.
अहो माझ्याकडेच आहे.
असं का?
मग
आम्ही खेड्याचे माणसे का हो बाबा, आहे की नाही? आपलं खेडे, हा ग्रामीण भागातलं बोलणं.
माझ्याकडेच आहे बायको.
तुमच्याकडे का?
हा.
आता तो भंगारचा धंदा करतो, तो बंगला बिंगला पाहू दे ना, आणि तुझी बायको पाहू दे कशी.
मग हा मग चला ना. हा हा. होय. अरे बंगला आला खाली नको पाहू.
पुढे
ये इकडं वर ये, वर ये बाय, ये बाय.
कोणता हा बंगला आहे का?
हा काय बंगला? मग
चांगला आहे हो.
छान बंगला आहे मग.
आता याच्यापेक्षा कसा बंगला पाहिजे?
मग.
इकडे पुढं.